नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इकडं मेंढरा आम्ही चरायला आणली ते हारीला. तर मस्त पैकी अशी मेंढरं चरती ते. तर आज बारकांली पोरं पण मेंढरा का आले ते सकाळ सकाळी जरा बांध आणि कलंबी आंबा इथं, आणि मग त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायला लागतं या. त्यासाठी मग आणली ते पोरं पण, दीपा, मीना, मयूर, पृथ्वीराज आणि बाणाय पण आली मेंढराकडं. खरं तर ह्या शेतामध्ये आंबा असल्यामुळं एवढे दिवस आम्हाला चारा भेटली नाहीत, कारण इथं माणसं जास्त लागते रे. तर प्रत्येक आंब्याच्या ठिकाणी अशी पोरं उभी केली ते आणि मग तर तिथं मेंढरं. खरं तर कोकणामध्ये इकडं आंब मोठ्या प्रमाणात असतात आणि दरवर्षी शेतकरी आंब लावतात. परत काजू आंब, नारळाची झाडं आणि विविध प्रकारची झाडं कोकणामध्ये असतात. तर आपल्या म्हणजे ते जोखमदारी देतात की आमच्या शेतामध्ये मेंढरं चारा पर झाडं खाल्ली नाही पाहिजे. तर आपण पण लक्ष ठेवायला लागतं. इकडं दीपा एका आंब्यापाशी उभी राहिली, मयूर एका आंब्यावर बसला या खोडावर, बाकीचे तिकडून कडकडने उभे इथं. पृथ्वीराज त्या कोपऱ्यावर तिकडं पार एका आंब्यापाशी थांबलाय. दीपा काय सांभाळते आ?
आंबा. आंब्या लक्ष
होय, याच्यामध्ये आतमध्ये आंबा लावलेला आहे. तर त्यांनी कडने कापाड लावलेच मेंढरा खात्या म्हणून. खाल्लं नाही एखादा कोकर कोरडं शिरायची भीती वाटते, त्यामुळं मग लक्ष ठेवायला लागते. आंब्यावर लक्ष ठेवायला आला का आंब्यावर बसायला आला रे मयूर?
आंब्यावर लक्ष आंब्यावर लक्ष ठेवा.
आ ठेवतोय का लक्षावर? <laughs> मजा वाटते होय. अ आंब्यावर लक्ष ठेवू. मला मीना पण इकडे उभी आहे. मीना कशावर लक्ष ठेवते?
आंब्या आंब्या
आ होय, <laughs> लक्ष ठेव इकडे जाईल बघ. हे आता मुलाखत घेतो ह्यांची मी पोरांची. कसं काय वाटतंय मेंढराकडे काय काय खायला भेटतंय?
करवंद, जांभळं, आंब
होय, <laughs> काजू आंब खाल्लं ना काजू आंब?
भेटतात. हा.
तर बाणा ह्या साईडला आहे. म्हणलं तुझी थोडीशी मुलाखत घ्यावा, कसं काय मेंढरा चाराय पाणी, आता वाडा कावा जायचा.
आलंय जवळ.
वाड्याचं कसं चाललंय आता, चराय गावलं की थांबायचं असं चाललंय. एक एक दोन दोन दिवस वाढत चालली ते.
आता ऊन तर काय लागतंय, अजून आठ बी आठच वाजले असत्या.
हा
आठ वाजता एवढं ऊन लागतंय तर मग असं झाडाखाली थोडंसं उभं राहायचं. आता इकडून मागच्या बाजूने झाड येतं आंब्याचे, त्याच्यामुळे शेज असं राखल्यात आहे आता, कारण पोरं असल्यामुळं मदत, नाहीतर पोरं नसते तर लय दायना झाली असती आपली.
त्यासाठी बाणाने लवकरच पोरं आणली मेंढराकडं.
मस्त आंघोळ्या पांघोळ्या घातल्या, म्हणलं धुणं माघारी जाऊन धुयाचं, पण पहिलं मिड्या उन्हाच्या आत काढ.
लय मोठ्या झाडाखाली उभी राहिली.
हा नाही मग ऊन लागतंय तोंडावर, त्याच्यामुळे मग राहिले आता वर खालती अं, असं वरती तोंड करून राहिल्यावर नाही लागत, पण खालती तोंड करून राहिल्या ऊन लागतंय ना. आणि खरं तर मेंढरं चरते ते खा लागल्या वावरात, मग झाडं येतं वर लागल्या बांधावर, त्यामुळे तोंड करून राहायला लागतंय मिठ्याच्या साईडला. तर बाळ ते बाळ पण त्या आंब्यापाशी राखाले, ते बाळ आलं वाटतं इकडं पुढे,
त्याला वाटतं काय चाललंय, आला इकडं कडे पळत.
ते पण एका आंब्यापाशी त्या तिथं राखाले.
काय चालली पुरती राज राखान? हा
जेवला का नाही तू सकाळी? बोला ना अजिबात मोठ्याने मोठ्याने बोल की.
आता आईन पोर असतात बिराडाव आणि आम्ही दोघ जणच मेंढरा काय बाण आईन मी, किसन, अर्चना, सागर हे संग्राम हे तिकडल्या वाड्याला येतं. आता थोड्या दिवसात आम्ही परत त्या वाड्यामध्ये जाणार आहे तिकडं.
सागर असता तर निम तो पण माग पळाला असता,
हा यांच्या बरं.
म्हणला असता मला पण यायचंय.
खरं तर मित्रांनो म्हणजे एक आमचं असं कुटुंब आहे की ते तुम्हाला सर्वजणाला माहिती आहे, त्यामुळं अनेक आम्हाला उत्साह येतो दाखवायचा.
कारण
तर तुम्हाला अशी नातेगुती पण माहिती झाली पाहिजे. आता आमच्याकडं मीना आणि पृथ्वीराज आहे बिराजीचा, आणि आमची दोन पोरं आहेत, दीपा आणि मयूर. सागर आणि संग्राम आहेत तिकडं त्या वाड्याला.
आम्हाला म्हणजे असं वाटतच नाही, म्हणजे ते असं सगळे आपलंच वाटतं, म्हणजे असं ह्याचं त्याचं म्हणून जमतच नाही. कारण आपलं म्हणजे एका आनंदाने राहिले नंतर आनंदच भेटतो त्याच्यात. त्याच्यामुळं पोर पोर अशी बारकी असली तरी त्याला जर आपण जर आईच्यावर जीव लावला ना तर काय म्हणतात ना, रानचं पाखरू जवळ येतं.
काय ते आंबा या दोन साईडने केलंय त्याला आडामोडा.
एवढा बारीक आता त्यांनी गेल्या वर्षी पावसाळ्यात लावलेलं येतं, पण ते लहानपणापासून ते बारक्या लहान बाळावानी त्याला जर लहानपणापासून जपलं तर ते मोठं होतंय ना, दिवस आहे त्याचा.
एक दोन वर्ष आंबा लय जपायला लागते, दोन वर्ष
मग काय दोन वर्षानंतर होत्यात मोठाले.
कडकडने पोरं उभे राहिले ते.
त्यांनी सावली केली खरं त्याला आंब्याला, सावली केली याला हे नाही केलेलं, सावली का केली तर समजा खाला कोण ऊन दिवस उगावले वगैरे ऊन त्याच्यावर पडलं नाही पाहिजे म्हणून सावली केलेली आहे.
आ
आणि वरनं जर झाकण टाकलं तर ते सावटीने आंबा येत नाहीत, पण आता हे झाडाखालीच येत
राष्ट्रीय फळ कोणचं आहे?
आंबाचे.
होय <laughs> राष्ट्रीय फळ आंबा, राष्ट्रीय फुल कमळ.
परत
आंबा आता सुरुवातच झाली खायला ना, काय गाव आहे
आ राष्ट्रीय प्राणी काय?
हा
<laughs> वाघ ना, वाघ.
वाघ बाई.
खरं तर म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये अं, असं जे
हे इथं एक पोरं आंब्यापाशी बसली ती काय त्या तिथं एक त्या तिथं तेच बसल्या ते अगदी.
अं, ते काय ते सगळं
कारण ते जर नसती पोरं तर आपलं इथली आणून तिथं हाणाय, तिथली हाणून तिथं हाणाय जायला लागलं असतं.
हम्म
मग त्या मेंढ्याचं खाणं पण नाही व्यवस्थित होत, सारखं हाणल्यावर टुपू टुपू. मग ते जिथं जे पाला खायचा उभा राहून खात्यात ते हाणून लांब तुटक आत जायला लागतं ना मोर. मग ते इथला पाला राहतो खायचा, मग जाग्या उभं राहिल्याच्या नंतर आपण उभं राहिल्यावर ते बरोबर खातं मेंढरू.
ते जपायला लागते आपल्याला.
असं आहे ना.
खरं तर आपल्या म्हणजे अं, राज्य फुल असून या, राज्य फळ असून या किंवा राज्य प्राणी असून या, यांची नावं पण येते ना सांगायला.
नाही बाई, आपण एवढं काय त्यातलं काय अभ्यास केलाय बाई.
हा अभ्यास थोडाफार करायला पाहिजे ना.
तुम्ही केलाय आता, तुमचा हाय अभ्यास त्यातला, पण आमचं काय तेव्हा
<laughs> म्हणजे आपला म्हणजे राष्ट्रीय फळ आंबा आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्य फळ आंबा जे असं आहे. परत राष्ट्रीय अं, पक्षी मोर आहे. परत राष्ट्रीय फुल आपल्या महाराष्ट्राचं राज्य फुल म्हणजे अं, तामण किंवा मोठा बोंडारा, अं, किंवा आपल्या महाराष्ट्राचं राज्य प्राणी शाकरू आहे, खार मोठ्या आकाराची भीमाशंकर अभयारण्यामध्ये आढळती.
खरंच आहे बाई. आपले इथं बी मस्त झाडाव असतात,
अं?
झाडाव सुरपाट्या चालतात खरं आहे.
अगदी प्रेमाने खात्यात अशी. आणि ही गोली खायच्या नंतर मेंढरं पाणी चांगले पितात, अगदी एकात एक तोंड घालून खाते ते. सुक्का चारा या टायमाला भेटतो मेंढराला, मग मेंढरा चांगली पाणी पिते. शेरड बघा वरनं हिरवा पाला आहे ते वलका म्हणून खाते ते. शेरडा जात म्हणजे हुशार असते, बरोबर ती दोन पायावर मागच्या उभी राहणार आणि मोरच्या पायाने काय पण गेवडाचा येल असून या, दावसाडाचा असून या, वासनसाड्याचा असून या, हरणटोळचा येल असून या, किंवा कुठला पण आपला झाडाचा पाला असून या, ते बरोबर पायाने माणसासारखी अशी अं, त्याला तोंडापाशी घेणार आणि खाणार. जसा प्राण्यामध्ये माकड हुशारी, माकड वानेर, तसं म्हणजे जंगली प्राण्यामध्ये तसं पाळीव प्राण्यामध्ये शेळी सगळ्यात हुशार.
इथं करवंदाची जाळी आहे काय हो?
कुठं
काय तर कुठे काय पडल होण्याच्याकडं करवंद न्यायची का जरा चटणीला?
घ्या मग.
पोराव खायची बरं चटणी.
हा वाव.
वाव झालं इकडे तर.
<laughs>
वाव झालं करवंदाची चटणी म्हणलं की
आता हे दिवस इथं नाही करवंद या चटणी, परत नंतर पिकतील करवंद.
मग काय आता बघू बरं नेऊ तोडून व्हायचं
तर
पोरांच्या व्हायचं म्हणजे मग मेंढ्या वाळ्याला तेवढंच त्यांना मेंढ्या वाळल्या म्हणून त्यांना मस्त अशी चटणी बनवून देऊ आपण.
आ कार काल पोरांनी ताड गोळा पण खाल्लं, कसं काय लागलं दादू?
मस्त मस्त.
आ
शेतकऱ्यांनी काढून दिलं बिचाऱ्याने.
आ
शेतकरी ते आपल्याला नेत होता घरी काढून द्यायला, आपल्याला पण दिलं मग त्यातलं दोन चार
दोन चार दिलं त्यांनी, मग त्यातलं गोळ काढून खाल्लं पोरांनी, म्हणजे मी दिलं कोराड्याने तोडून. आता जरा आंब्यातनं पुढं आलं ते मेंढर, हाय आंबा पर मोठा उच्ची त्या तोंडाला यायचा नाही तो.
दादू तिथं उभा राहतो आंब्यापाशी.
साप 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 एवढा असं झाडे तिथं लय मोठं आहे पण आम्ही काय म्हणलं बघायला आम्ही गेलतो दोघं करवंद बघायला.
अयो कुणा गेला गेला ना देव. <laughs> घाबरल्या पुरी, त्यांना जनावर दिसलं वाटतं.
आंबे पण लय मोठं चॉकलेटी होतं, चॉकलेटी चॉकलेट होतं मोठं,
आ ते काय जायला आता काय त्याचा विर आहे त्या
एवढं झाड असतं. हा
पशु पक्षाचा एरिया आहे. इकडं कोकणामध्ये पण सरपटणार प्राणी, जंगली प्राणी भरपूर असतात. पण ते काय म्हणजे ते कायमचं तिथलं स्थानिक असतात. आपण कधीतरी येतो महिन्यातून दोन महिन्यातून, त्यांची दररोजची ती जागा असते आणि मग ते आपल्याला दिसत असतात.
मी बघितलं पहिलं मी
पोरांना दिसलं वाटतं. आता घाबरला होय तुम्ही?
हा हा.
हा पोरं म्हणजे आज आलते मेंढरा का सकाळची आपली दिवसभर आपली बिराडावच असतात. आयपशी आम्ही मेंढरा का असतो बाण आहे मी. आज आंब्याची झाडं इथं होती, त्यामुळं मग त्यांना आणले आम्ही.
करवंदाची जाळी त्या तिथं पडाली वाईट.
काय बनवले नक्की?
कारण त्याच्या पानाचं आपलं ते करवंद तोडायला हे बनवल्या
मी पण हे बनवलंय,
<laughs> पत्रावळी का काय?
पत्र
मी पान घेतलंय.
ह्याच्यात म्हणलं आपल्या तोडून घ्यावं. आता कागदात घेतल्यावर काय होतं, चिकाटते एका एका, किंवा भांडा असल्यावर जमतं, किंवा आपण जर असल्यात घेतलं तर त्याला चिखले बेकार असतं.
हम्म
इकडं नाहीच का पुढं?
पुढं पुढं ना
त्या साईडला आहे.
तिकडे तिकडं
तिथे त्या कोपऱ्यात ती जाळी आहे, पण त्याला अजून करवंदच नाही.
<laughs>
त्या तिथे एक आहे बारीक,
होय दादू, तू पण पान आणले वाटतं बघ.
मी पण आणलं. मी नाही आणलं, मला गावलं.
मेंढरा हाणू लागायला आली बरे आता.
त्याला गावलं बारक्या पोराला माझ्या गावलं नाही अजून, बारक्याला माझ्या पान गावलं नाही.
हा याला मस्त बाकीच पत पत्रावळी बनवल्या
हं हे नाही आपले करवंद
सागाच्या पानाचं पत्र किंवा मग पासाच्या, ते मोठाले पान असतात.
नाही ते असू दे कशाचं असलं तरी त्याला काय आपल्याला काय आपल्या कामाला कामापुरतं झालं म्हणजे बघा. कोणत्याला बी काय म्हणतात ना, जे चांगलं त्याला तर मोठा मान द्यायचा नाही, कोणत्याला पण मान द्यायचा असतो. हा कशाला म्हणजे गरीब असला तरी त्याला द्यायचा असतो, मोठा श्रीमंत असला तरी त्याला द्यायचा.
होय. <laughs>
नुसता श्रीमंताला मान देऊन थांबायचं नाही, गरीबाला पण दिला पाहिजे ना.
होय.
आता सागाचं पासाचं नाग आणि पुन्हा आपल्या नागिनीचं पान झालं, सागाचं पान झालं, त्याला मोठा मान, किंवा पळसाच्या पानाला मान, केळीच्या पानाला मान, आणि दुसऱ्या पानाला मान नको होय.
हम्म दुसऱ्याला पण पाहिजे.
हा
करवंद्याची जाळी भेटली हा आणि बाणाय तुडते करवंद. कशी काय करवंदीला करवंद येत आ
लय भारी येत करवंद, मग लय भारी येत, पण वर येत वर शेंड्यात तरी एक वाकावली फांदी. काय काय लय खाली नाचतात आता त्या तिकडं पडायला गेले पण का भेटत्या नाही. इथं एक हाय गावली या त्या तिकडं बरीच येत.
तर पुरतीराज खाली पत्रावळी धरायला हे बाणाने करंजाच्या पानाची बनवली हा.
तोड बाळा तुला जमत असले तर.
आज त्यांना मस्त बाकी चटणी बनवून द्यायची हा करवंदाची. आता हेच दिवस इथं
खाली
खरं तर हे रानातला ranmeva आपल्याला उन्हाळ्यामध्ये खायला भेटतो वर्षातून एकदा. मीना किती गावली तुला? मीनाने एका झाडाचं पान तोडलं आणि त्याच्यावर करवंद घेतले तोडून. बघ हे किती तोडली.
तोडायचे अजून गावते त्यात. आताच सुरुवात केली ना.
शिकले चिकाट असतो.
लय निबार बी नाही घ्यायची, मग लय आंबट होते. अशी मध्यम आकाराचंच पाहिजे, कारण देशी
आता खरं तर म्हणजे थोडे हेच झाले ते म्हणजे निबार झाले नाही का, कवळी लागते तेव्हा.
हा पण ती कवळीच येत अहो निबार.
हा बाण आणि
म्हणजे आता काय काय पिकाच्या मापात आलेत, पण काय काय आगाप जी झाड आहेत ना त्यांचेच निबार आहेत. काय काय माग असे त्यांचे अजून टाइम आहे काय नाही.
कोकणातली लवकर पिकतात आणि मावळातली उशिरा पिकतात.
मला पुरती काटा
ते पार जून महिन्यामध्ये पिकत असतात, कोकणातले मे मध्ये पिकतात.
पुरती माझ्या ते पुरती रात तर माझं एक भांड आहे आणि नीट पाणी दारा ती
हा अजून आहे, तोडायला लागतील पुढे गेल्या. थोडी भेटली ते आता किती भेटली सगळी.
माय मी तर पाण्याचा कडे मी सुद्धा तसं
इथं करवंद एक पिकली हा तर
आय माझं
मागे येते ती दीपा दरी हातात
खालूनच करवंद म्हणते रे, हे माझं आणि ते म्हणते ते
ते
दोन्ही हातात
माझं. <laughs>
माझं आय ते माझं
वर
आगा बा करवंद आहे
आया दोन्ही आय मला
दरी हातात दम मिनार एक देतो तर
मला
झाडावर चढते का करवंदीच्या जाळ्या.
दरार.
मला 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 ते काय
आता सगळ्यांनी एक एक खाल्लं ना, दादून नाही खाल्लं तर
आहे दिलं का मी आहे दे काय दे काय मला मला ते कच्चे करवाने
त्या मांटात लय पिकली असते.
ते ना कच्चे करवाने
हा
दीपक काय ग
माणसांना कुठं तिकडे म्हणजे मला मारला.
दर
पोरांची मजा झाली आज.
पिकली करवंद खायला खरं माणसाला द्याय पाहिजे.
चला बा उठो माणसाना जायचं.
किती भेटली करवंद पृथ्वीराज?
लय भेटले तिकडे बाबरे
हा कुठपर्यंत गेलता? हा
पिकली पण गावली त्यांना,
हा
तिकडे पण घालले.
ओ बाया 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 बरीच भेटली वाटतं. लांब गेलता ना?
पोरींना बी माझ्या बी काय मग काय
पर मांटात गेलतोय.
दीपा दाखवते की
माणसाला म्हणजे झोपून तोडायसारखे करवंद नाही बाय झालं ना
<laughs> होय दीपावली तर बरीच आणली. गो बाया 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 बापरे भरपूरच आणली दादूने
दादाला पण नाही गावली,
आम्ही पुढे गेली माग होती.
पण. पृथ्वीराजने नाही तोडली का?
त्याने तोडली माझ्यात. मग माझ्यात येते पिलू, पिलू माझ्यात येते.
तुझ्यात असेल ना का त्याचा हिस्सा? हा हा ते बारका आहे गडी.
ते सगळ्यात बारीक पिलू आहे त्यामुळे.
दादूला तर घाम फुटलाय वाटतं. हा बरं
चला मग आता मी पाण्या
आता पाणी घेऊन जातो आम्ही, तर तुम्ही जा बिराडा.
आम्ही जातो बिराडा जातो मग आम्हाला काम आहे.
हा आमदार पण तुमच्या बरोबर होता ना?
आता काय बोलायचं
<laughs> ते काय तुमचा संरक्षकच आहे माझं.
पाणी नाही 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 पाणी आंघोळ काय कोण जाणार?
हा कशाला?
मी नाही जाणार.
चला आता ज्यांना बिराडा यायचं त्यांनी जा ना, आबा बरं जायचं त्यांनी जा.
जा बाबा.
द्या काठी इकडं माझ्या बाटली पण द्या इकडं.
मला खायला लागलं. आबा कुठे आहे तुझ्या बद्दल?
हा
पोरांना पाणी प्यायला बाटली बी आणली होती बाई. जाऊ का आम्ही मग?
आता हे हा
तुम्ही न्या पाण्यावर ह्याच्यात ठेवता वैर.
हा मला आले तर झाले. नाही मी तुझं नको तुझं
मग दमा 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 बाटली तर आता सगळ्याची एक एकत्र टाका माझ्या भांड्यात.
जमाय सांडल.
हा हात लावू कडे नाही बावर
आम्ही पण जाणार आहे. आम्ही पण जाणार. मला पण मला ताण लागलेलं मी नाही आम्ही नाही
बाणायचं कसं आहे, एखादी गोष्ट खाया घालायची म्हणलं तर ते बाणाय पूर्णच करणार. होय बाणाय?
नाही मग ते आपण मनावर घेतलं तर मग त्याला अर्ध निर्ध सोडून तरी कसं जमन
तर बाणाने म्हणजे बरीचशी फिरून करमत आणली. मांटात गेला असतो लगेच गावली असती.
लई.
लय माणसं होती.
तिकडं जरा काय साईडला जास्त प्रमाणात असतात ज्या ठिकाणी म्हणजे माळा माळ रान असेल ना, असं गायरान त्याला मानाट म्हणतात, त्या ठिकाणी भरपूर असतात किंवा डोंगरात जास्त असतात.
गिरोबा गिरोबा
हा
खरं तर म्हणजे हे डोंगरची काळी मैना म्हणायचं, डोंगरामध्ये जास्त झाडं असतात.
बरोबर.
हे झाड म्हणजे करवंदीचं झाड म्हणजे यालासारखं असतं.
दादा टाकतो तुझी
कोणत्या झाडावर जर चढलं तर ते
सांडाव सांडाव मग आता <laughs>
शेंड्यात जातं. होय, किंवा बुटी असली तरी म्हणजे उच होतं झाड, त्याला म्हणजे यालतारासारखा प्रकार आहे त्याचा, यालासारखे
एवढं कोण तर ना एवढी वाईट आली.
खाली गेला आता खाली घेऊन टाका
करवंदीचं झाड.
हा
असे तो हे करून टाक.
तिकडे खाली सांगतो.
रानातला ranmeva.
दीपा माझी बाटली
पृथ्वीराजने होय, पृथ्वीराजने मला वाटतं नसेल खाला अजून. होय, हे आपल्या करवंदाची चटणी
काय
मी खाली मी खाली मी खाली मी सुद्धा खाली.
नसेल काय
खरं तर मित्रांनो, आपल्याला निसर्गाने भरभरून दिले या, त्याचा प्रत्येकाचा आपण आस्वाद घेतला पाहिजे आणि निसर्गावर प्रेम केलं पाहिजे. निसर्ग आपल्याला भरपूर काय देत असतो. होय बा नाही?
तर आता याची चटणी काय थोडी होईल का?
हा.
ते पडते खाली आले पडली.
आता तिचा वाटा विटायला लागणार, वाटायला नाही वेळ जाणार आपला. हाय पाटा पण मोठा अगदी मस्त, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. चला रे, नका ती घेऊ, चला आता.
तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो.
अजून पडली.
धन्यवाद.